kunal kamra. जर तुम्ही YouTube सोशल मिडीयावर ॲक्टिव असाल तर हे नाव नेहमी चर्चेत येताना तुम्ही पाहिलंच असेल. आता पुन्हा kunal kamra चर्चेत आलाय, कारण त्याने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. त्यांच्यावर विडंबनात्मक गाणं त्याने त्याच्या शोमध्ये सादर केलं. जेव्हा या गाण्याचा व्हिडिओ त्याने YouTubeवर पोस्ट केला तेव्हा शिंदेच्या शिवसैनिकांनी हे गाणं त्याने ज्या ठिकाणी परफॉर्म केलं होतं त्या हॅबिटॅट क्लबमध्ये जाऊन तोडफोड केली. पण त्याच्या व्हिडिओमुळे वाद निर्माण होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. याआधी सुद्धा तो वादांमुळे चर्चेत आला होता. आता हे वाद कोणते त्याबद्दलच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर kunal kamra हा सामाजिक आणि राजकीय मुद्द्यांवर, नेत्यांवर स्टँडअप कॉमेडीमुळे प्रसिद्ध झाला. 2017ला त्याने पहिल्यांदा त्याचा स्टँडअप कॉमेडी व्हिडिओ YouTubeवर पोस्ट केला होता, जो प्रचंड व्हायरल झाला होता. त्यानंतर तो अनेक राजकीय पक्षांच्या रडारवर आला. 2020 मध्ये kunal kamra हे नाव पहिल्यांदा खूप चर्चेत आलं होतं, जेव्हा इंडिगो एअरलाइन्स आणि स्पाइस जेटने काही काळासाठी कुणाल कामरावर बंदी घातली होती, कारण त्याने विमानात पत्रकार अर्णव गोस्वामीचा व्हिडिओ शूट करत मोठमोठ्याने त्याच्या शोशी रिलेटेड प्रश्न विचारले होते. कामराने त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर सुद्धा पोस्ट केला. या घटनेनंतर एअरलाइन्सने त्याच्यावर काही काळासाठी बंदी घातली. पुढे याच वर्षी नोव्हेंबर 2020 मध्ये कुणाल कामराने सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयावरून ट्विटरवर कोर्टाला चिमटे काढणाऱ्या पोस्ट टाकल्या. या पोस्टमुळे कोर्टाचा अवमान झाला असं समजलं गेलं आणि त्यांच्यावर कारवाई सुरू झाली. कामरा यावर उत्तर देताना म्हणाला, माझ्या टिप्पण्यांमुळे कोर्टाचं काही बिघडणार नाहीये, कोर्टाची इज्जत कोर्टाच्या कामावरूनच टिकून आहे. म्हणजे एकाच वर्षात तो 3 वेळा कॉन्ट्रोव्हर्सीच्या गर्तेत अडकला. 2022ला पुन्हा एकदा कामराने सुप्रीम कोर्टावरच टिप्पणी केली. तेव्हा त्याने सुप्रीम कोर्टाच्या इमारतीवरील भारताचा राष्ट्रध्वज तिरंगाऐवजी एका राजकीय पक्षाचा झेंडा लावलेला फोटो शेअर केला होता. त्यावर वाराणसीमधील एका वकिलाने त्याच्यावर राष्ट्रध्वजाचा अपमान केल्याचा गुन्हा दाखल केला होता. 2024ला त्याने डायरेक्ट सलमान खानची पंगा घेतला. आपल्या स्टँडअप कॉमेडी शोमध्ये त्याने सलमान खानवर काही जोक्स केले होते. तेव्हा त्याने जोक्ससाठी आता मी कोणाची माफी मागत नाही असं स्पष्ट केलं होतं. त्यानंतर मधल्या काळात त्याचा ओला इलेक्ट्रिकच्या सीईओशी आणि झोमॅटोशी सुद्धा वाद झाला आणि आता डायरेक्ट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा सभागृहात कुणाल कामराच्या विडंबनात्मक गाण्यावर आपलं मत व्यक्त केलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य मानणारे आपण लोक आहोत, पण हे स्वातंत्र्य जर स्वैराचाराकडे जात असेल तर मग ते मान्य होणार नाही. कुणाल कामराचा पूर्व इतिहास पाहिला तर देशातील उच्चपदस्थ लोकांच्या संदर्भात, मग ते पंतप्रधान असो की मुख्य न्यायाधीश असो किंवा न्यायव्यवस्था असो, यांच्या संदर्भात खालच्या दर्जाचं बोलणं आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास राहणार नाही अशा प्रकारचं बोलणं ही त्याची कार्यपद्धती आहे. त्याशिवाय कुणाल कामराने आमच्यावर कविता करावी, राजकीय व्यंग करावं, आम्ही टाळ्या वाजवून दाद देऊ, पण अशा प्रकारे सुपारी घेऊन जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं म्हणून त्यांनी कुणाल कामराला विरोधकांकडून सुपारी मिळाली आहे असा आरोप केला. यावर शिवसेना उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मी कुणाल कामराच्या पाठीशी असं स्पष्ट केलं. त्याशिवाय सुपारीच्या मुद्द्यावरून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला.
या सगळ्या प्रकरणावर कुणाल कामराने मी माफी मागणार नाही, माझ्या विरुद्ध केलेल्या कोणत्याही कायदेशीर कारवाईसाठी मी पोलीस आणि न्यायालयांना सहकार्य करायला तयार आहे, असं त्याने सोशल मीडिया पोस्टच्या माध्यमातून स्पष्ट केलंय. त्याशिवाय त्याने हॅबिटॅट क्लबमध्ये झालेल्या तोडफोडीबद्दल सुद्धा प्रतिक्रिया याच पोस्टमध्ये दिली आहे. थोडक्यात kunal kamra हा कॉन्ट्रोव्हर्सी सोबत घेऊन फिरणाराच माणूस आहे, पण त्याच्या या आधीच्या कॉन्ट्रोव्हर्सी नंतर इतका राडा झाला नव्हता जेवढा यावेळेस झालाय. त्यामुळे आता त्याच्यावर नेमकी कोणती कारवाई होईल हे पाहण्यासारखं आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.